अकोला जिल्ह्यातील काही गावांमध्ये पुन्हा जोरदार पाऊस, कपाशी सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान. अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा तालुक्यात आधीच ढगफुटी झाल्याने खूप मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. मात्र सदर नुकसानीची अद्यापही शासनाकडून भरपाई मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच गेली. त्यात पुन्हा 21 ऑक्टोबर 2025ला दिवाळीच्या संध्याकाळी पुन्हा जोरदार पावसाने जिल्ह्यातील काही भाग झोडपून काढला. त्यामुळे कसीबसी हाती येणारी पिकाचीही नासाडी झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. कोणाची सोयाबीनची गंजी भिजली तर कोणाचे कपाशी पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांच्या माथी अंधारच राहिला. तरी शासनाने जाहीर केलेली मदत तात्काळ देण्यात यावी व शासनाने दिलेले दिवाळीपूर्वीचे आश्वासन पूर्ण करावे अशी मागणी शेतकरी करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.